नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या बातमी डॉट इन या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, पंढरपूर येथील संत तुकाराम महाराजांचा पूर्वीचा मठ, ज्या ठिकाणी palkhi उतरत होती, हा मठ आता आपण बघतोय. म- ह्या मठाच्या आतमधील ही आहे तुकाराम महाराजांची मूर्ती आणि त्यानंतर हा संपूर्ण आतला व्ह्यू आम्ही आपल्यासाठी दाखवतो. पूर्वी या ठिकाणी palkhi जी आहे ही अ, विसा मुक्कामाला असायची आणि सर्व भाविक या ठिकाणी अ, वारकरी जे आहेत ते या ठिकाणी येत होते.
आता थोड्याच वेळात palkhi या ठिकाणी येणारे संत तुकाराम महाराजांची palkhi जी आहे ही संत तुकाराम महाराज देवस्थानचं जे मठ आहे या ठिकाणी येत आहे. मंदिराच्या आतमध्ये आता आपण प्रवेश करत आहोत. मठातलं जे मंदिर आहे आता आपण बघतोय कशा पद्धतीने सजवलेलं आहे. या ठिकाणी palkhi ठेवण्यासाठी जी सजावट केलेली आहे ती आपण बघत आहोत. आणि संत तुकाराम महाराज मठामधील ही तुकाराम महाराजांची मूर्ती.